आज मस्त असे चिप्स बनवते मी. नातू काय ऐकतच नव्हता तो, म्हणे मलाच बनवायचे मलाच बनवायचे, कोणाचंच ऐकत नव्हता तो. त्यालाच बनव म्हटलं, बनव बाबा एकदाचे. आय उठतच नव्हता, मला तर थोड्या वेळसुद्धा बसू दिलं नाही त्याने. दोन दोन कतीनच बटाट्याचे चिप्स करून दिले, त्यांनीच बनवले सगळे चिप्स. आजी मीच बनवतो, आजी मीच बनवतो. मस्त खेळ झाला त्याला. मशीन बी इतकं भारी चालतं ना, एक सारखी चिप्स, एक पण जाड नाही पातळ नाही, पण थोडे पातळ झाले बरं का, खूपच पातळ झाले ते. पातळ झाले पण ते जळाले नाही बरं का, तळून पाहिले मी तर ते जळाले नाही, एकदम असे पांढरे शुभ्र झाले तळून. जळाले बिळाले काहीच नाही, फक्त थंड मंद आचेवर तळावं लागले ते, पण एकदम मस्त झाले बरं का तळून. एकसारखे एकदम पातळ, इतके इतके एकसारखे आले, एक पण वाकडा नाही तिकडा नाही, लहान नाही मोठा नाही, एकसारखी साईज येते त्या मशीनना, एकदम एकसारखी साईज आली, एकदम भारी आले बना मस्त असे चिप्स. तर नुकसान होत नाही काही नाही. आणि आपण त्याचे हाताचे यंत्राने बनवतो ना, त्याच्यातून ते निम्मे खाली असे छोटे छोटे तुकडे राहून गेले का ते हाताला लागायच्या भीतीने आपण ते टाकून देतो तसेच, किंवा ते पाण्यात करता करता सांडून पडून पण जाते आपल्या हातातून. तसं हे मशीन एकसारखे येते, अजिबात असं हाताला सुद्धा म्हणजे त्रास नाही काही नाही. फक्त आपले चिप्सचे साल्ट, बटाट्याचे साल्ट काढायला थोडा वेळ लागतो आणि बाकी करायला काहीच वेळ नाही लागत. चिप्स बनवायला साल्ट काढायला लागतो थोडा वेळ, चिप्स करायला म्हणजे काढायला काहीच वेळ लागत नाही बरं का, एकदम मस्त होते. तर असे ते त्याच्यात तोच टाकायचा पण भरवायचा पण, पाण्यात पण तोच टाकायचा. त्याला खूप मजा वाटत होती. पहिले धुवून पण लागला तो, इतकं भारी म्हणजे नंतर बनवणं झाल्यावर धुवू पण लागला तो, धुतले पण मस्त मस्त असे बनवले चिप्स. पण एवढे चिप्स वाळत घालायला खूप वेळ लागला. सकाळी मला साडे अकरा वाजून गेले वाळत घालायला, खूप म्हणजे खूप वेळ होऊन गेला, ऊन होऊन गेलं. तिथून पुढं मग चकली बनवली. चकलीचं काही व्हिडिओ काढला नाही मी बरं का, कारण खूपच उशीर झाला, पाहुणे आले त्याच्यामध्ये, मग काही व्हिडिओ काढायला वेळच भेटला नाही चकलीचा. तर असे मस्त असे च चिप्स बनवले. चकलीचा व्हिडिओ काढणार होती मी, पण पाहुण्यांच्या नादात गेली विसरून. नंतर मग मी म्हटलं आता जाऊ द्या, काही ऊन पण खूप इतकं ऊन झालं होतं, त्याच्यात ते भुसावाले आले भूस भरायला, ते भुसावाल्यांमुळं मला पण खूप उशीर होऊन गेला. बघा आता मी कराय म्हणजे करून बघते आता.
त्याला देतच नव्हता मला, तो बनवूनच देत नव्हता. तो म्हणायचा आजी मलाच बनवायचं, मलाच बनवायचं. म्हटलं अरे मला पण बनवून बघू दे एखादं दोन. त्याच्या मम्मीला तर करूनच नाही दिले त्याने, मला करून दिले त्याने, पण त्याच्या मम्मीला करून नाही दिले त्याने. एकसारखे आता एकदम मस्त असे पातळ, एकदम असे सारखे, पण लईच पातळ झाले ते. माझ्या मते त्याची ना से सेटिंग असेल काहीतरी ढिल्ले करा म्हणजे साईज वाढवायची, तर ती आम्ही लक्षात नाही घेतली. आम्हाला वाटलं चांगले आहे पातळ आता हे चांगले बा, असेच पातळ पाहिजे. पण ते आपण शिजवतो, वाफ देतो, वाफ दिल्यानंतर ते वाळत घातल्यानंतर ते वाळल्यावर ते वाफ दिलेला पापड कधी पण पातळच होतो. त्याच्यामुळे ते थोडेसे जास्तच पातळ झाले, बाकी दुसरं काही नाही, थोडे पातळ झाले. तर असं मशीन आहे ते, कोणाला जर घ्यायचं असेल तर घ्या, मस्त मशीन आहे. आहे त्याची किंमत जरा जास्तच आहे बरं का, किंमत जास्तच आहे, पण मग घेऊन असं घेऊन टाका बा, असं सोपं आहे बा. ज्यांचं खटल्याचे घर आहे, ज्यांना घरगुती किंवा कोणाला व्यवसाय करायचा असेल तर घेऊ शकत्या. तर मी हे व्यवसाय करायसाठीच घेतलेलं आहे एवढं महागाचं मशीन. पण मग आता घरचे नाही म्हणताय, घरचे म्हणते नाही करायचं, खूप त्रास होतो एकटीला, एवढं रेटल्या जात नाही काम, नातू सांभाळायचे, त्याच्यामुळं मग घरचे नाहीच म्हणू राहिले. नाहीतर मी ते खास व्यवसाय व्यवसाय करायसाठीच घेतलं होतं. मी पहिले ना चिप्स बनवायचे, विको बनव बनवून विकायचे. तर आता घरचे नाहीच म्हणताय, आता हे घरच्या पुरतेच बनवले मी, काही विक्रीसाठी नाही बनवले. घरचे म्हणता बनवायचेच नाही विक्रीचे, खूप ऊन लागतं, वारं वावधन, नातू सांभाळायचे, धावपळ होऊन जाते एकटीची, कोणी आलं गेलं घरचं पाहावं लागतं. मग त्याच्यामुळं म्हणता नकोच, करायलाच नको आता, जाऊ दे. मला म्हणता काही नको करू तू. मग म्हटलं जाऊ दे आता, घरच्या साठी तर येईल उपयोगी बा आपल्याला असं. तर घेऊन घेतलं आहे आपण, मग आता थोडीच प रिटर्न देऊन काय भेटणार आहे त्याचं, त्याच्यापेक्षा घेऊन असे मस्त चिप्स असे बनवले, मस्त असे दिले वाळत घालून. वाळले म्हणजे इतके म्हणजे बा एक वाजेपर्यंत पूर्ण चिप्स वाळून गेले होते ते, वा म्हणजे वल्लेच नाही राहिले, पूर्ण वाळून गेले होते एक वाजेपर्यंत ते चिप्स. इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, फुल ऊन होतं. असे चिप्स बनवताना खूप ऊन लागलं मला तर. आणि सकाळची बनवत होते पण ऊनच होऊन गेलं, उन्हाचं होतोच त्रास आता काय. हे बघा मी तळून बघितले ते बरं का, घरात आल्यावर खूप छान लागले खायला, एकदम मस्त. तेव्हा एकदम सु एकदम असे जळाले नाही काही नाही, एकदम मस्त असे सफेद सफेद झाले. भरपूर तळले ते, पोरांनी उचलले दोन दोन चार चार खाऊन बी घेतले. नंतर मग माझ्या लक्षात आलं आपण व्हिडिओ टाकायला पाहिजे होता, मग मी तो व्हिडिओ टाकला. भरपूर होते, खाऊन पण बघितले मी, इतके मस्त एकदम म्हाताऱ्या माणसाला चा ज्या माणसाला चावत नसतील ना त्या माणसाने तो
मस्त झाले एकदम चिप्स आहे बा, एकदम कागदा कागदावानी एकदम असे म्हाताऱ्या माणसाला चावतील असे.
मस्त चिप्स बनवले असे, एकदम पापुड्यावानी झाले चिप्स, एकदम खरपूस.
हं? एकदम टेस्ट.